उच्च शिक्षणाची इच्छा आहे, पण आर्थिक ओढाताण होते. कॉलेजला प्रवेश मिळाला, पण फी आणि रोजच्या खर्चाचा विचार सतावतोय. मग आता चिंता नको. तुमच्या शिक्षणाचा भार हलका करण्यासाठी महाराष्ट्र शासनाचा सामाजिक न्याय विभाग आहे ना तुमच्या पाठीशी. अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांना महाविद्यालयीन व उच्च शिक्षण घेणे सहज होण्यासाठी महाराष्ट्र शासनाचा सामाजिक न्याय विभाग घेऊन आलाय मॅट्रिकोत्तर शिष्यवृत्ती योजना. या योजनेअंतर्गत अनुसूचित जाती व नवबौद्ध विद्यार्थ्यांना मिळणार शिक्षण शुल्क आणि परीक्षा शुल्क, दरमहा 250 ते 700 रुपये निर्वाह भत्ता. वसतिगृहात राहणाऱ्या विद्यार्थ्यांना दरमहा 400 ते 1350 रुपये भत्ता. जर तुम्ही अनुसूचित जाती व नवबौद्ध प्रवर्गातील असाल, तुमच्या पालकांचे उत्पन्न 2,50,000 किंवा त्यापेक्षा कमी असेल, शालांत परीक्षोत्तर व त्यापुढील शिक्षण घेत असाल आणि महाराष्ट्राचे रहिवाशी असाल, तर लगेच mahaschool.maharashtra.gov.in या वेबसाईटवर ऑनलाईन अर्ज करा. आता मिळवा शिक्षणाचा हक्क कुठल्याही अडचणीशिवाय. अधिक माहितीसाठी संपर्क करा सहाय्यक आयुक्त, समाज कल्याण विभाग, चंद्रपूर.